लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी स्वराज्य मिळवण्यासाठी जीवाची बाजी लावली, घरादारावर तुळशीपत्र ठेवलं, संपूर्ण आयुष्य स्वातंत्र्यासाठी लढा दिला. याचा परिणाम म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस साली परकीय गुलामगिरीतून भारत मुक्त झाला, तर एकोणीसशे एकसष्ट साली गोवाही पोर्तुगीजांच्या तावडीतून मुक्त झाला. या मुक्त झालेल्या स्वराज्यातील नेते कशा प्रकारे राज्य करतात हे पाहण्यासाठी एक ऑगस्ट रोजी गोव्याच्या विधानसभेत चक्क हे दोन्ही नेते पोचले आणि सर्वांच्याच भुवया उंचावल्या. डोक्यावर लाल पुणेरी पगडी, अंगात काळा अंगरखा आणि धोतर नेसलेले टिळक गोव्याच्या विधानसभेत पोहोचले. सोबत सावरकरही होते. काही वेळ त्यांनी पावसाळी अधिवेशन पाहिलं. नंतर मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांच्या केबिनमध्ये जाऊन त्यांची सदिच्छा भेट घेतली. शेवटी विधानसभेतून बाहेर पडताच पत्रकारांनी त्यांच्या भोवती गराडा घातला. तेव्हा साखळीच्या दोन कलाकारांच्या वेशभूषेनं पत्रकारही भारावून गेले. विशांत उर्फ आबा चिमुलकर यांनी हुबेहूब टिळकांची वेशभूषा केली होती, तर धीरेश पेडणेकर यांनी सावरकरांची वेशभूषा केली होती. एक ऑगस्ट ही टिळकांची पुण्यतिथी. याच पुण्यतिथीला गोव्यातील पुढाऱ्यांना त्यांचं स्मरण व्हावं यासाठी साखळीच्या सिद्धी प्रभू पोरोब यांना ही आगळीवेगळी संकल्पना सुचली आणि त्यांनी दोन्ही कलाकारांना तयार केलं. त्यांच्या घरीच दोघांची वेशभूषा करण्यात आली आणि तिथूनच ते थेट goa विधानसभेत पोहोचले. तुम्हाला ही संकल्पना कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या गोवन वार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.